ना मला काल कमेंट आली की अश्विनी फर्निचर दाखव, म्हणजे याच्या आधी पण खूप साऱ्या कमेंट्स येत आहे की फर्निचर दाखव आणि किचनचं पण दाखव आणि फर्निचरला किती खर्च आला. बऱ्याच दिवसाच्या कमेंट्स येत होत्या, पण म्हटलं आता शेअर करू, उद्या शेअर करू, असं करता करता राहिलं. तर आज आहे ना मी तुम्हाला पूर्ण फर्निचर पण दाखवेल आणि ते आम्हाला सगळं टोटल कितीला पडलं ना तर ते पण सांगेल. आणि तुम्ही टोटल फर्निचर बघून घ्या आणि तुम्हाला किती प्राइस वाटेल ना त्याची आधी किंमत टाका, म्हणजे माझे मी सांगण्याच्या आधी मग पुढे तुम्ही पाच, म्हणजे आम्हाला पण अंदाज येईल की किती वाटते या फर्निचरचं असं. तर इथून आहे ना फर्निचर स्टार्ट होतं बाहेरूनच. तर इथे ना चप्पल ठेवण्यासाठी बनवलेलं आहे आम्ही. तर असं इथं आपण शोच्या वगैरे वस्तू पण ठेवू शकतो.
खोल.
तर इथे ना असे चार कप्पे काढलेले आहे चप्पल वगैरे ठेवण्यासाठी. इकडचं जसं आहे ना तसंच तिकडचे त्या साईडचे.
दुसरं स्टोरेज आहे.
चप्पल ठेवण्यासाठी बनवले, पण आम्ही दुसरंच ठेवतो. चप्पल वगैरे आमच्या असेच इकडे तिकडे जायच्या न्यू ना अशा घरामध्येच असतात आणि वापरायचे असे डेली इथं आपण काढून ठेवत असतो, शक्यतो नाही ठेवत जास्त त्याच्यात. आणि त्याच्यानंतर ना हे सगळं फर्निचरमध्येच बनवलेलं आहे, तुम्ही बघत असतील. काही जरी इथं कसं ते कडप्पे लावतात म्हणजे ब्लॅक कलरचे, तर त्याच्याऐवजी ना आम्ही इथं फर्निचरच केलेलं आहे. त्याच्यानंतर हा डोर, हे पण फर्निचरमध्येच येतं, म्हणजे त्याचा कॉस्ट हे करण्यासाठी. त्याच्यानंतर हा एक डोर, त्याच्यानंतर हा एक डोर फर्निचरमध्येच. तिथून पुढं आलं का हे पण फर्निचरमध्येच केलेलं आहे. इथं काही कप्पे काढलेले, ते वरती सगळं फर्निचरच आहे. त्याच्यानंतर हे पण टीव्ही युनिटचं पूर्ण फर्निचरमध्येच येतं, ते तुम्ही बघत असतील. आणि ना इथं चार ड्रॉवर्स काढलेले, इथं पण चार ड्रॉवर काढलेले आम्ही. पण आता विरा कसं आहे ड्रॉवरवरती राहतो, आम्ही त्याला सध्या चिकट टेप लावले, ती ओढून घेते जोरामध्ये, तर त्याच्यामुळे बोट वगैरे चकट्याची भीती वाटते, तर त्यामुळे आम्ही चिकट टेप लावली त्याला सध्या. आता इथं हे पण पूर्ण फर्निचरमध्ये येतं. त्यानंतर तिथं थोडंसं केलं आहे, किचन जिन्याखाली थोडंसं फर्निचर केलेलं आहे आम्ही तिथं केलेलं आहे. इथं इन्व्हर्टर असतं. आणि इकडे CCTVचं आणि वायफायचं कनेक्शन नेटचं इकडच्या साईडला. तर हे झालं इतकं फर्निचर. त्याच्यानंतर ही वॉल आहे ना, ही पण फर्निचरमध्येच येते, म्हणजे भिंत आहे पण भिंतीच्या पुढे हे जे स्ट्रक्चर केलेलं आहे ना ते फर्निचरच आहे. त्यानंतर ते पडदे लावण्यासाठी ते वरचं. तर एवढं हॉलमध्ये हे एवढं फर्निचर आहे. त्यानंतर बाहेरचं तुम्ही बघितलं असेल ते. तर हे टीव्ही युनिटचं आहे ना, पूर्ण फर्निचर आहे, इथं वॉल वगैरे काहीच नाही. याच्या पाठीमागून पण फर्निचरच केलेलं आहे.
ही जी पट्टी आहे ना, स्टोरेजसाठी एवढं बनवलेलं आहे ना. तर हे पूर्णच्या पूर्ण फर्निचरच आहे. त्याच्यानंतर इकडं देवघर आहे ना, देवघरचं पण फर्निचर बनवलेलं आहे. काल कमेंट आलं अश्विनी देवघर दाखव, तर असं बनवलेलं आहे आम्ही देवघर. इथं खाली दोन ड्रॉवर्स आहे आणि अशा स्टेप्स बनवलेले आहे. तर छान वाटतं हे देवघर मला आमचं वाटतं. हे देवघर पूजा करण्यासाठी पण खूप भारी वाटतं, इथं पुढं बसण्यासाठी. त्याच्यानंतर हे झालं फर्निचर. तर हे इकडचं फर्निचरमध्ये बनवलेलं आहे. हे म्हणजे टोटल फर्निचरच आहे वरून खालपर्यंत इकडं. आणि हे जे ट्रॉल्या आहे ना, म्हणजे फर्निचरमध्ये नव्हते, किचनचं सेपरेट होतं. ट्रॉल्या वगैरे बनवून घेतलं, हे नव्हतं फर्निचरमध्ये. तर इथे हे बनवलेलं आहे फिल्टरसाठी. काल पण कमेंट आली की अश्विनी फिल्टरचं कसं बसवलेलं आहे ते दाखवा म्हणून. तर या पद्धतीने केलेलं आहे फिल्टरचं. स्टोरेजसाठी इकडं पण बनवलेलं आहे. तर हे टोटल फर्निचर आहे इकडं वरती. फक्त हे जे ट्रॉल्या आणि हा जो युनिट आहे ना, हा सेपरेट किचनच्या याच्यामध्ये होता, हा फर्निचरमध्ये नाही बनवलेला. तर हे टोटल इकडं हे एवढं फर्निचर झाल्याच्या नंतर हे दरवाजे वगैरे इथं हे सगळं फर्निचरमध्येच येतं. इथं पण हा कप्प बनवलेला आहे ना, हा पण फर्निचरमध्ये बनवलेला आहे. वरती इथं तुम्ही बघू शकता, इथं पण हे दरवाजे, बाथरूमचे दरवाजे, सगळं म्हणजे टोटल दरवाजे वगैरे ना फर्निचरमध्येच आहे. आणि दरवाजाच्या साईडला तुम्ही बघत असतील ना, इथं पण आपण कडाप्पे यूज नाहीच केलेलं. इथं पण फर्निचर म्हणजे लाकूडच वापरलेलं आहे. म्हणजे ह्या साईडला तुम्ही बघू शकता, हे असं आपण कुठेच वापरलं नाही, फक्त किचनच्या साईडला वापरलेलं आहे.
आउटडोअरला जिथं पाणी लागतं तिथं.
हा, हे बाकीचं सगळं टोटल या पद्धतीनेच केलेलं आहे आपण. तर किचनचं तुम्ही बघितलं असेल, टोटल फर्निचर एवढं बनवलेलं आहे. आता तुम्हाला बेडरूमचं दाखवते. तर त्यानंतर इथं पण बेसिन खाली ना इथं पण बनवलेलं आहे. हे पण टोटल फर्निचर. हे दरवाजाच्या तुम्ही बघत असतील आता, ही चौकटी वगैरे टोटल फर्निचर. त्यानंतर इथून इकडं आल्याच्यानंतर टीव्ही युनिटच्या तिथं पण हे पण फर्निचर मध्येच आहे. आणि ही जी दिसते ना हे वॉल, हे पण फर्निचर मध्येच केलेलं आहे. हे सगळं टोटल फर्निचर आहे. पूर्ण बेड, हा बेड तुम्ही बघत असतील ना, ही साईडची जी डिझाईन आहे ना, ही साईडची डिझाईन, हे ते टोटल फर्निचरचं आहे. आणि पडदे लावण्यासाठी इथे हे युनिट आणि हा बेड बनवलेला आहे. त्यानंतर इकडे ना इकडे ना कबड बनवलेलं आहे, तुम्ही बघत असतील. हे पण टोटल फर्निचर मध्येच येते.
हळू हळू.
तर असं बनवलेलं आहे. इथं वरती पण स्टोरेज साठी केलेलं आहे इकडं. तर खाली ड्रॉवर्स आहे.
वडून दाखव.
त्यानंतर हे खाली ड्रॉवर, इकडं ड्रॉवर बनवलेलं आहे. या साईडने पण ड्रॉवर बनवलेलं आहे आपण. तर ह्या रूम मध्ये तुम्ही बघत असेल किती टोटल अख्खं फर्निचर आहे, बेड, ही साईडचं जे सगळं दिसतं ते. तर हे तर तुम्हाला मी दाखवलंच, इथं फर्निचर केलेलं आहे. त्यानंतर ही वॉल आहे, इथे काही फर्निचर वगैरे नाही, इथं आपण स्टाईल बसवलेलं आहे. आता हॉलचं, किचनचं, बेडचं तुम्ही सगळं टोटल फर्निचर बघितलं. आता मी तुम्हाला वरती पण केलेलं फर्निचर दाखवते. तर आता ना वरच्या हॉलमध्ये तुम्ही बघत असेल, इथं पडदे जिथं लावले ना आपण तिथे फर्निचर बनवलेलं आहे ह्या साईडने. त्याच्यानंतर इकडं जो डोर आहे ना, त्याच्यानंतर इथे पण पडदे आहे ना, तर इथं पण फर्निचरचाच वापर केलेला आहे. त्यानंतर ही एक बेडरूम, इथे पण तुम्ही बघत असतील सगळं आपण लाकूडच यूज केले, कडप्पे वगैरे इथं काहीच लावलेले नाही ब्लॅक कलरचे, किंवा वेगळे लावतो आपण ते पण नाही लावलेले. तर त्यानंतर ह्या रूम मध्ये ना हा बेड रेडीमेड आहे. हे जे आहे ना साईडचं, इथे तुम्ही बघत असेल तर हे टोटल फर्निचर केलेलं आहे. त्यानंतर इकडे एक डोर आहे, इथे पण आपण लाकूडच यूज केलेलं आहे. इथं फर्निचर बनवलेलं आहे आपण, हे कबड बनवलेलं आहे. मी आधी होम टूर मध्ये सगळं दाखवलेलं आहे, तुम्ही ते पण बघू शकता. पण आज मी तुम्हाला फक्त फर्निचर दाखवते आणि टोटल किती खर्च आला ना, बरेच जण विचारत होते ते पण सांगते. तर इकडं पण तसंच आहे. याच्यामध्ये आपण जेवढं आपल्याला कप्पे ज्या पद्धतीने बनवायचे असेल ना तर त्या पद्धतीने बनवू शकतो. मी या पद्धतीने बनवायला लावले होते माझ्या कुर्तीज वगैरे अशा ठेवण्यासाठी, काही असे उभे केले म्हणून, कारण की आपण ज्या घड्या करतो ना त्या लगेच पडत असतात, तर त्याच्यामुळं मग याच्यामध्ये व्यवस्थित बसतात आणि लॉंग काही कपडे असले ना तर ते याच्यामध्ये ठेवता येतात या पद्धतीने. तर मग मी असे बनवायला लावले होते त्यांना हे कप्पे. इथे ड्रॉवर्स वगैरे आणि वरती पण स्टोरेजसाठी, आणि त्यानंतर इथं पण एक कप्पा आहे.
इकडून अजून रिकामच आहे.
हा, जास्त आम्ही युजच नाही करत इथला. आणि इथं ड्रॉवर्स वगैरे, मिररच्या साईडने पण सगळं फर्निचर बनवलेलं आहे. त्यानंतर इकडे बाथरूम आहे ना, बाथरूमचे दरवाजे, त्यानंतर दरवाजाच्या साईडचे सगळं टोटल फर्निचरच आहे, कडप्पे नाही वापरले इथं पण, कारण की त्याने लगेच लुक चेंज होतो असतो त्यामुळं.
तर इथलं टोटल फर्निचर तुम्ही बघितलं असेल आता. ह्या रूममध्ये एवढं आहे. आता ह्या बेडरूममध्ये दाखवते. इथे पण डोर्सला तुम्ही बघू शकता, आपण हेच यूज केलेलं आहे. आणि हा जो कलर आहे ना तोच साईडने वापरला आहे. इथे थोडासा वेगळा कलर वापरलेला आहे. म्हणजे ही जी चौकट आहे ना इथे वेगळा कलर यूज केला आहे, म्हणजे त्या फर्निचरला मॅच यूज केलेला आहे. तर ही जी वॉल आहे ना तुम्ही ही पूर्ण टोटल फर्निचरची आहे. हे जे आहे ना डिझाईन, तर ही फर्निचरमध्ये बनवलेली आहे. टीव्ही युनिट हे सगळं. इथे ड्रॉवर्स बनवलेले आहे तीन, ते पण बरेच मोठे मोठे ड्रॉवर्स आहे. त्याच्यानंतर ह्या साईडची जी वॉल आहे ना ती पण पूर्ण फर्निचरमध्येच आहे. ही जी डिझाईन आहे स्ट्रक्चर ते पूर्ण फर्निचर आहे. त्यानंतर हा बेड पण फर्निचरमध्ये बनवलेला आहे. इथं फुल मोठा ड्रॉवर्स आहे बेडला, साईडने पण दोन ड्रॉवर्स बनवलेले आहे. नंतर इथे पडद्याच्यासाठी पण बनवलेले आहे, फर्निचर मध्येच येतं ते सगळं. आणि हे डोर्स, हा डोर इथं आपण बनवलं. इकडे ह्या साईडला बाथरूम आहे आणि इथे आपण कबड वगैरे बनवलेलं आहे. इथं मिरर आहे आणि त्याच्या साईडने ही जे सगळं स्ट्रक्चर केलंय ना ते पण फर्निचर मध्ये येतं. इथे एक कप्पा बनवलेला आहे. साईडचा कप्पा जास्त ना आम्ही यूज नाहीच करत. आणि इकडे या पद्धतीने असे कप्पे बनवलेले.
काही
इकडे ना या पद्धतीने असे कप्पे. त्याच्यानंतर इथं वरती पण आहे ना स्टोरेजसाठी बनवले, ते पण फर्निचर मध्ये. इकडं बाथरूम आहे ना, तर हे पण डोर्स वगैरे हे सगळं फर्निचर मध्येच येतं. याला पण आपण काही स्टाईल वापरली नाही साईडने, हे पण फर्निचर मध्येच बनवलेलं आहे. तर टोटल असं एवढं फर्निचर आहे, तुम्ही बघत असतील पूर्ण रूमला जो म्हणजे एक आहे ना जो लुक शो सगळा फर्निचरचाच आहे. जर याच्यामध्ये बेड नसतं, हे स्ट्रक्चर नसतं, तर एक पूर्ण साधी भिंत, चार भिंतींची रूम असती आणि एवढंच म्हणजे असं रूमला हे नसतं आलं, लुक नसतं आला. तर सगळ्या रूममध्ये तसंच आहे फर्निचर, ते तुम्ही बघितलं असेल. तर आता आहे ना तुम्ही टोटल किती खर्च आला असेल आणि त्याचा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी सांगण्याच्या आधी म्हणजे बघू कोणाचा अंदाज बरोबर येतो. तुमचा अंदाज आणि याच्या अंदाजे एवढं बरोबर आहे का नाही, असं मला पण कधी कधी वाटतं खूप जास्त गेलं असेल, पण ठीक आहे चला. तर आहे ना याला आम्ही 30% कमिशननी बनवलं होतं ते, पण म्हणजे बनवणारे जे असतात ना तर त्यांनी 30% कमिशननी बनवलं. म्हणजे जे आपण फर्निचर घेतो ना तर 1 लाखाला 30,000 बनवणाऱ्यांचे असतात आणि जेवढं आपण जितक्या लाखाचं सामान आणू ना तर त्यानुसार ते 30% कमिशन घेत असतात बनवणारे. आणि हे जे फर्निचर असतं ना आपलं तर ते वेगळं. तर टोटल ना आम्हाला या सगळ्या फर्निचरला 30 लाखापेक्षा जास्त खर्च आलेला आहे. आणि कारण की सगळा लुक तुम्ही बघितला असेल बंगल्याचा, सगळ्या फर्निचरमध्येच आहे, तर त्याच्यामुळे सगळं फर्निचर बनवून घेणं पण गरजेचं असतं घरासाठी. घराला एवढा शो असतो ना तर तो निम्मा फर्निचरमुळेच असतो, कारण की आता वस्तू घेण्यासाठी पण खूप जास्त पैसे लागतात. तुम्ही बघत असेल साधं आपण छोटं कपाट घ्यायला गेलो तर ते खूप महाग असतं, बेड वगैरे खूप महाग असतात.
पण आपण हे जे सामान घेतो ना ते एकदम हेवी घेतो, आपल्या चॉईसने घेतो, आपल्या कलरने, म्हणजे आपल्या आवडीच्या कलरने घेतो आणि ते खूप दिवस टिकणार असते हे फर्निचर, तर ते लवकर खराब होणार नसतं. तर भारी हेवी मटेरियल आपण यूज करत असतो आपल्या याच्यानुसार, जसं आपल्याला वापरायचं तसं त्यानुसार. तर आम्ही सगळं चांगलं मटेरियल वापरलेलं आहे त्याला. तर चला, तुम्हाला जर सगळ्यांना बघायचं होतं फर्निचर कुठे कसं बनवलंय, तुम्हाला पण बनवण्यासाठी कलर वगैरे तर तुम्ही बघूनच घ्या, कुठं कोणतं कॉम्बिनेशन वापरलेलं आहे ते. आणि ते सगळं आम्ही इंटेरियर डिझायनरनुसारच केलेलं आहे. आम्ही कोणता कलर वगैरे सांगितला नव्हता, त्यांनीच सगळं करून दिलेलं आहे आम्हाला. आणि तर इंटेरियर डिझायनरने ना याचे पैसे आमच्याकडून 1 लाख घेतले होते, तर ते 1.5 लाख चार्जेस घेतात असं ते सांगत होते, पण त्यांनी आम्हाला थोडंसं डिस्काउंट वगैरे दिलं होतं. त्यांनी 1 लाख, आम्ही त्यांना 1 लाख रुपये दिले या सगळ्या डिझाईन्सचे. तर चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. Thank you.